नवीन वर्षाच्या स्वागतासाठी स- सर्व नागरिक शांततेने नवीन साजरे करावं. आम्ही नाकाबंदी पॉईंट ठिकठिकाणी लावलेले आहेत. कोणीही दारू पिऊन काही अ, अपघात वगैरे घडू नये यासाठी ही नाकाबंदी लावलेली आहे. कुणीही अ, न- न- नववर्ष स्वागत करताना हुल्लडबाजी करणार नाही, विनाकारण अ, गाडीवर फिरणार नाही आणि सर्व नागरिकांनी नवीन वर्षाचं स्वागत उत्साहात आणि शांतता करावं, शांततेने करावं यासाठी आम्ही सर्व ठिकाणी नाकाबंदी लावलेली आहे, ठिकठिकाणी पॉईंट लावलेले आहेत आणि पोलीस बंदोबस्त लावलेला आहे.
सर, अंदाजे आतापर्यंत किती गाड्यांवर कारवाई करण्यात आली?
प्रत्येक पॉईंटला पाच सहा पाच सहा हे ड्रंक अँड ड्राईव्हमध्ये कारवाई केली आहे. तरी शहरामध्ये एकूण वीस ते पंचवीस गाड्यावर कारवाई करण्यात आता म्हणजे बारा वाजेपर्यंत केलेली आहे. अजून सुद्धा ही कारवाई दोन वाजेपर्यंत चालू राहील आणि ते पहाटेपर्यंत सुद्धा बंद- आमचा बंदोबस्त अ, ठिकठिकाणी नेमण्या नेमण्यात आलेला आहे.
काय आवाहन करणार सर?
सोलापूर सोलापूरकरांना हेच आव्हान आहे की न- नवीन वर्षाचं स्वागत शांततेने करावं. कुणीही दारू पिऊन आपल्या शहरामध्ये शांत वातावरण बिघडणार नाही, हुल्लडबाजी करणार नाही, हेच आम्ही आव्हान पोलिसांचं आहे.